श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुळजाभवानी तुळजापूरला कशी आली, त्याचबरोबर तुळजापूरच्या तुळजाभवानीला मटणाचा नैवेद्य का दाखवला जातो, याच विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी. धाराशिवमधील तुळजापूरमध्ये बसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक हे भेट देत असतात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे परमभक्त होते. असं म्हटलं जातं की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे आणि त्यानंतरच युद्धाला जायचे. माता तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अशा या देवीबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते आणि ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो? पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? खरंच तो दाखवला जातो का? आणि देवीचा संपूर्ण इतिहास नेमका काय आहे, हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कर्दम ऋषी तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूपी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांसाठी तिने निर्णय बदलला आणि एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली होती. पण तिथं कुपर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता आणि या राक्षसापासून वाचावं म्हणून अनुभूतीने आदिमायेचा धावा केला आणि हिच्या रक्षणासाठी आदिमाया प्रगट झाली. देवी आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि देवीने राक्षसाचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचं म्हणणं ऐकून देवीने होकारही दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुनाचल रूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव्य केलं आणि याच बालाघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावरती तिचं मंदिर बांधण्यात आलं. ते तुळजापुरात आहे.
देवीला नैवेद्य दाखवला जातो. देवीला नैवेद्य कशाचा आता येतो महत्त्वाचा मुद्दा, आणि तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा कोणत्याही देवतांबाबत त्यांचे पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधींकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखवतात. करवीर संस्थानांकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्यही दाखवला जातो आणि यासोबतच अभिषेक, त्यानंतर वस्त्रालंकार मुख्य भुपे होतात आणि देवीला पुरणपोळी, त्यानंतर गोडभात, पापड, कोशिंबीर, चटणीचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांचा विड्यांचा नैवेद्य जो आहे तो दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. मांसाहाराचा नैवेद्य कोणासाठी? सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा, तर यामागची देखील एक कथा सांगतात. तर महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता आणि तेव्हा सगळे देवी देव एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे हे राक्षसापासून वाचवण्याची विनंती केली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्नी निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता आणि तेव्हा तो देवीला शरण आला. माझा गर्व हरण झालंय असं म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही इच्छा देवीसमोर मांडल्या आणि यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि त्यानंतर दुसरी इच्छा देखील बोलून दाखवली. तर दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा देखील मान्य केल्या आणि म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासूर मर्दिनी असं घेतलं जातं आणि दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला हा दाखवतात.
हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून तो महिषासूर नावाच्या या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य जो आहे तर तो असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य हा बनतो आणि देवीला गोड नैवेद्य देखील बनवला जातो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.